मराठा क्रांती मोर्चाने पुकारलेल्या महाराष्ट्रव्यापी बंदला पाठिंबा दर्शवण्यासाठी पेठ आणि परिसरातील ग्रामस्थांतर्फे उत्स्फूर्त बंद पाळण्यात आलाय. याप्रसंगी पेठमधील सर्व व्यवहार कडकडीत बंद ठेवून पाठिंबा दर्शवण्यात आला होता. याप्रसंगी एक मराठा लाख मराठा अशा घोषणाही देण्यात आल्या आहेत. आतापर्यंत शांततेत निघालेल्या महामोर्चाकडे शासनानं वेळीच लक्ष न दिल्यानं मराठ्यांना पुन्हा आंदोलन करावं लागत असून या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी करण्यात आलेली आहे. याच बातमी संदर्भातील काही दृश्य पाठवली आहेत आमचे पेठचे प्रतिनिधी दिलीप धुमाळ यांनी.
गेले एक महिनाभर या राज्यामध्ये मराठा आरक्षणासाठी आमचा मराठी बांधव या शासनाशी झुंज देत आहे, पण सरकारने त्याची अजून जाग घेतली नाही. मध्यंतरीच्या काळात 58 मोर्चे निघाले, शांततेच्या मार्गात निघाले, कुठला हिंसाचार झालेला नाही, कुठली दुर्घटना घेतली नाही. आणि एवढा असूनही सुद्धा सरकारने त्याची अजिबात दखल घेतलेली नाही. आज ही परिस्थिती का आली? या मराठ्यांवरती ही वेळ का आली? अनेक जाती धर्माच्या लोकांना आरक्षण मिळतं, मग आमच्या मराठी बांधवांसाठी का नको? म्हणून आमचा मराठी बांधव आज पेटून उठला आहे. गावोगावात मोर्चे निघतात, कडकडीत बंद पाळला जातो. त्याचप्रमाणे आज या पेठ या ठिकाणी संपूर्ण गाव बंद आहे, सगळे व्यवहार ठप्प आहेत. आमच्या मराठी समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे म्हणून आमचा मराठी समाज आज पुढे आलेला आहे, रस्त्यावरती आलेला आहे. म्हणून शासनाला आमची पुन्हा एकदा विनंती आहे, आमच्या मराठी बांधवांचा अंत पाहू नका आणि या मोर्चाची दखल घेऊन, या बंदची दखल घेऊन आमच्या मराठी बांधवांना आरक्षण द्यावं, ही सरकारला आमची कळकळीची आग्रहाची विनंती आहे.
पेठ गावाने जो उत्स्फूर्त बंद पाळलेला आहे तो मराठी क्रांती मोर्चाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी आज पेठ ग्रामस्थांनी अतिशय उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद देऊन पूर्ण व्यवहार आज या ठिकाणी ठप्प केलेले आहेत. या ठिकाणी सरकारला जाग येण्यासाठी पेठ ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी नागरिकांनी पूर्ण व्यवहार ठप्प ठेवलेले असून या ठिकाणी हा क्रांती मोर्चा असाच जर चिघळत राहिला तर याचे परिणाम अतिशय वाईट होतील. परंतु पेठ ग्रामस्थांच्या वतीने अतिशय अतिशय शांततेच्या मार्गाने या ठिकाणी हा बंद पाळण्यात आलेला आहे. याची पूर्ण दक्षता शासनाने घ्यावी.
ठिकाणी पेठमध्ये सर्व दैनंदिन व्यवहार आज या ठिकाणी पेठमध्ये सर्व दैनंदिन व्यवहार लोकांनी सर्व बंद ठेवून मराठा क्रांती मोर्चाला सपोर्ट म्हणून या ठिकाणी सर्व बंद पाळलेला आहे. तरी याची सरकारने निश्चितच दखल घ्यावी आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यावं एवढी सरकारला या ठिकाणी नम्र विनंती.
पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये सर्व मराठा युवकांनी या ठिकाणी कडकडीत बंद पाळून मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकारला चांगली हाक दिलेली आहे. या संदर्भामध्ये मराठी तरुणांना न्याय मिळण्यासाठी सर्व खेडेपाड्यातली सर्व तरुण मुलं शहरामध्ये पोहोचून चांगल्या प्रकारे मराठी आरक्षणाला आवाज दिलाय. या संदर्भामध्ये शासनाने चांगली भूमिका घेऊन ताबडतोब मराठी आरक्षण हे ताबडतोब देण्याची भूमिका घ्यावी असं संपूर्ण खेड्यापाड्यातून आलेल्या सर्व तरुणांचं, शहरातील तरुणांचं या ठिकाणी ठोक मोर्चाच्या स्वरूपामध्ये एक रस्त्यावर आव्हान उभं केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी सुद्धा जरी ठराविक पक्षाचा पदाधिकारी असेल, परंतु या ठिकाणी मराठी एक चेहरा म्हणून, एक मराठी नेता म्हणून, मराठी कार्यकर्ता म्हणून आज या ठिकाणी मी माझा आवाज सुद्धा या मराठी क्रांती मोर्चाच्या स्वरूपामध्ये सर्वात सामील होऊन सर्वांच्याच ताकदीनं हा मोर्चा पुढे नेण्याचं काम आम्ही सर्वजण एक दिलाने एक ताकदीनं करत आहोत, असा सरकारला या ठिकाणी मी इशारा देतो.
या ठिकाणी सकल मराठा मोर्चाच्या निमित्तानं पेठ गावातील संपूर्ण ग्रामस्थ एकत्र या ठिकाणी आलेले आहेत. सर्व दुकानं या ठिकाणी बंद केलेली आहेत आणि सर्व ग्रामस्थांनी या मोर्चामध्ये सक्रिय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. याचं कारण असं की वर्षानुवर्षे मराठा समाजावर आरक्षणाच्या संदर्भात जो अन्याय झालेला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी लाखोच्या संख्येनं मोर्चे निघत आहेत, तरीसुद्धा या सरकारला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही. गेल्या महिन्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास शांततेच्या मार्गाने 58 मोर्चे निघाले आणि या मोर्चांची दखल जागतिक पातळीवर गिनीज बुकामध्ये सुद्धा झालेले आहे. परंतु हे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचा न्याय द्यायला मागत नाही आणि म्हणून यापुढच्या काळात सुद्धा मराठा समाजातील सर्व तरुण बंधूंनी एकत्र येऊन आपल्या समाजाची ताकद या सरकारला दाखवली पाहिजे, या सरकारला वठणीवर आणलं पाहिजे आणि आपल्या समाजाला योग्य ते आरक्षण मिळालं पाहिजे. हीच या मोर्चाच्या माध्यमातून भूमिका मांडण्याचा या ठिकाणी सर्वजण प्रयत्न करीत आहे. धन्यवाद.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.